मी बापूसाहेब भंडारे, समता परिषद जिल्हाध्यक्ष.
जरा मोठ्याने आवाज काढा.
डॉक्टर माधुरीताई
सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय
जे
पारपल्लीवार.
अध्यक्ष, अखिल भारतीय सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ.
महाराष्ट्र राज्याचे महात्मा फुले या विचारावर किंवा या बापूसाहेब भंडारे, समता परिषद काही महात्मा फुलेच्या काही गोष्टी करायच्या म्हणल्यावर एक कानाडोळा जाणून बुजून किंवा मंत्रालयातले कागदपत्र हरवले असं बातमी प्रसिद्धी केली.
सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयामध्ये आज आम्ही सर्वांनी एक निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की
या सरकारचा निषेध आणि ज्या महात्मा
महात्मा ज्योतिराव फुले
मी डॉक्टर
फुलेला
यांचे साहित्य,
माधुरीताई पारपल्लीवार, जननायक कर्पुरी ठाकूर
बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं
महात्मा ज्योतिराव फुले यांचा
राष्ट्रीय महिला अध्यक्षा.
त्या महात्मा फुलेच्या फाईल
प्रोजेक्ट,
आज
गायब होतात
महात्मा ज्योतिराव फुले
आत्ताच आपल्याला लिंगे सरांनी जी काही महात्मा
म्हणजे या राज्यकर्त्याशींना काय म्हणलं
कागदपत्र
फुले बद्दल जी माहिती
पाहिजे हे
सर्व
दिलेली आहे आणि जो आम्ही निवेदन
शब्द नाहीत आमच्याकडं. आणि ह्याचा जे कोण
मंत्रालयातून गहाळ झालेला आहे.
आत्ता कलेक्टर कचेरीमध्ये दिलेलं आहे आणि निषेध व्यक्त केलेला आहे.
करता करिवता आहे त्यांनाही सुट्टी नाही.
200-175 वर्षापूर्वी महात्मा
जे महात्मा फुले
आज पुरोगामी
ज्योतिराव फुलेंना या सनातनी लोकांनी जो त्रास दिला
विचारवंत आणि महात्मा फुलेचे जे अनुयायी आहेत
राज्यव्यवस्थेमध्ये
तो आता
ते कधी सुट्टी देणार नाहीत.
जी व्यवस्था होती
175
आणि जाणून
त्याच्यामध्ये
वर्षानंतर सुद्धा
बुजून
महिलांचा श्वास कोंडला जात
संपलेलं नाही असंच वाटतं.
पुण्यातल्या
होता,
महात्मा फुलेंचे जे महत्वाचे
महात्मा फुले मंडईला
महिलांवर अन्याय अत्याचार होत होता.
कागदपत्र, प्रोजेक्ट, त्या
नाव
अशी कोंडी
प्रोजेक्टवर
महात्मा फुले
फोडण्यासाठी
जे काम चालू होतं,
मंडई असं द्यावं हे सगळ्या
महात्मा ज्योतिबा फुलेंनी क्रांती करून
सोलापूर
आमच्या समता सैनिक
महिलांचा हक्क,
जिल्हाधिकारी कार्यालय
मेट्रो स्टेशनला
महिलांचा जे सती
या कार्यालयामध्ये आम्ही
महात्मा फुले मेट्रो स्टेशन असं नाव
जाण्यापासून त्यांना
सर्वांनी
द्यावं हे सगळ्या
परावृत्त केलं.
एक निवेदन दिलेलं आहे.
सतीची प्रथा बंद झाल्यानंतर
समता सैनिक व महात्मा फुले
निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे
मुंडन ही प्रक्रिया सुद्धा त्यांनी क्रांती करून ही बंद केली.
प्रेमी यांचं मत आहे. आणि हे त्वरित शासनाने याची दखल घेऊन हे विषय मार्गी लावावं, नाहीतर अन्यथा समता परिषद, अखिल भारतीय माळी महासंघ याच्या वतीनं सगळीकडे आंदोलनं केली जातील.
तसंच महिलांना वसतिगृह, बाळंतपणासाठी त्यांना व्यवस्था, त्यांना झालेल्या मुलांना सुद्धा वसतिगृह, महिलांना सुद्धा महिला आश्रम आणि शाळा, अशा प्रकारे त्यांनी मोठी क्रांती केली महिलांसाठी आणि ही समाज व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर्व मंत्रालयातून गहाळ झालेला आहे. मुलींची पहिली शाळा 300-175 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिराव फुलेंना या सनातनी लोकांनी जो त्रास दिला तो महात्मा फुलेंचं 175 वर्षानंतर सुद्धा संपलेलं नाही असंच वाटतं.
आणि महिलांवरील अत्याचार कमी करण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा आपल्या पत्नीला सावित्रीबाई फुलेंना शिक्षण दिलं आणि पहिली मुलींची शाळा काढली.
महात्मा फुलेंची महत्वाचे कागदपत्र, प्रोजेक्ट, त्या प्रोजेक्टवर जे काम चालू होतं साहित्य, लिखाण, ते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या
आणि आज महिलांच्या शिक्षणामुळं आज महिला प्रगतीपथावर आहे. आज स्वयंपाकघरापासून वैमानिकापर्यंत तिची मजल गेलेली आहे आणि महिला ही कुठेच कमी नाही, तरी पण तिच्यावरचा अत्याचार अजूनपर्यंत कमी झालेला नाही.
सावित्रीबाई फुले स्मारक ही त्यांची केलेली स्मारक, या स्मारकामधील जे काम चालू होतं किंवा त्या स्मारकाच्या मधील काही इमारती, काही घरं त्यातील त्यांना स्थलांतरित करून त्या ठिकाणी नवीन प्रोजेक्ट तयार करून ते पटांगण तयार करणे, सावित्रीबाई फुले यांचा भिडेवाडा, या भिडेवाड्यात 175 वर्षापूर्वी जी शाळा चालू केली, मुलींची पहिली शाळा, त्या पहिल्या शाळेचं स्मारकाचं काम चालू आहे.
आणि हा अत्याचार कमी करण्यासाठी आज आपण महिला संघटन हे सशक्त महिला संघटन आपण पूर्ण देशभर आपण तयार केलेलं आहे. आणि आज अशाच ज्यांनी आम्हाला एवढा सन्मानाचा मान दिलेला आहे त्याच महात्मा फुलेंची जी PDF आहे, त्यांचे जे कागदपत्र आहेत, महत्वाचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते मंत्रालयातून गायब होतात.
अशा अनेक प्रकारचे प्रकल्प वगैरे महात्मा फुलेंचं जे साहित्य, त्या साहित्यावर आधारित त्यांचे चित्रपट वगैरे असं जे काही काम चालू होतं तर त्या प्रोजेक्टचं सर्व साहित्य, लिखाण, हस्तलिखित सर्व गायब झालेलं आहे.
ही खरं तर काळीमा फासण्याचे काळीमा फासण्याचे एक फासलेले प्रकार आहे आणि लज्जास्पद गोष्ट आहे की मंत्रालयामधनं गहाळ होते.
त्याचा इथं आम्ही अखिल भारतीय माळी महासंघ, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, फुले प्रेमी यांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि सरकारला आम्ही सांगू इच्छितो की हे जे त्यांचं साहित्य किंवा हस्तलिखित किंवा प्रोजेक्ट
त्याचा अर्थ ही फार मोठं कांड हे ओबीसीच्या विरोधात होत आहे. महात्मा फुलेंच्या कार्याचा अवमान आहे, त्यांचा
हे जे
घाळ झालेले आहेत.
अपमान
हे
अंतर आहे ते जाता
आहे.
जाणून बुजून घाळ
आणि
येता दररोज महात्मा
झाल्यासारखे आम्हाला वाटतात.
जे
फुलेंचं इथं कार्य
तर
हुतात्मा प्रेमी आहेत
चाललेलं आणि हे
या ज्या ज्या कुणी घाळ केलेत
किंवा वंचिताला ज्यांनी
महात्मा फुले
ते
मान
जे मंडई आहे
शोधून
दिलेला आहे, ज्यांनी
या मंडईमध्ये भाजीपाला
काढावेत आणि ज्यांचा याच्यामध्ये
सन्मानाची भाकर खायला, हक्काची
विकण्याचं काम
हात आहे,
भाकर खाण्यासाठी
महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं होतं.
ज्यांनी हा कट रचलेला आहे
आज एवढी मोठी क्रांती केली
खऱ्या अर्थानं
त्या कटातील
आणि त्याच महात्मा
ज्यावेळेला खडकवासला धरण
सर्वांना जास्तीत
फुलेंवर अन्याय होतोय
बांधण्यात आलं
जास्त कठोर शिक्षा
आणि हा
तिथं पाणी कुणी
करावी ही
अन्याय आम्ही सहन
शेतकरी घ्यायला तयार
एक
करणार नाही.
नव्हता, कारण
आणि महिला संघटन
निवेदनामध्ये आम्ही विनंती केलेली आहे.
साठलेल्या पाण्यावर शेती करायची नाही असं
जरी असेल, आमच्या निवेदनाला
त्याचबरोबर
किंवा शेती
जर
पुण्यातील
होत नाही अशा
कुणी दाद देत नसेल
महात्मा
प्रकारचं
तर आमचं महिला
फुले मंडई या
अफवा
संघटन पण रस्त्यावर
ठिकाणी
लोकांनी उठवलेल्या होत्या.
उतरून
मेट्रो स्टेशन आहे.
तर त्या अफवा
आम्ही
महात्मा फुले मंडईच्या या मेट्रो स्टेशनला जाणून बुजून
महात्मा ज्योतिराव फुले यांनी मांजरी येथे फुले नळीवर 200 एकर
महात्मा मंडळीचं नाव जे
या मेट्रो
जमीन घेऊन
सोलापूरच्या
स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी
त्या ठिकाणी भाजीपाला
पुण्याच्या
किंवा
पिकवला आणि तो
ज्या
सर्वांनी मिळून कट करून
भाजीपाला या महात्मा फुले
मंडई आहे त्याला महात्मा फुले
मंडई मेट्रो स्टेशन
मंडईमध्ये विकण्यात
मंडळी असं
असं नाव दिलेलं आहे. खरं वास्तविक पाहता
अग्रेसर असलेले महात्मा ज्योतिराव
मंडई स्टेशन असं नाव
महात्मा ज्योतिराव
फुले
द्यावं,
फुले वाडा, त्यातून
आणि ही जी मंडई बांधली
मंडई मेट्रो स्टेशन असं नाव द्यावं.
हे महात्मा ज्योतिराव फुले
आम्ही असं
त्यावेळेला महात्मा ज्योतिराव फुले पुणे
मंडई आणि त्याच्यानंतर मग
महात्मा फुले
महानगरपालिकेचे
पुढे भिडेवाडा,
मंडई मेट्रो स्टेशन असं नाव द्यावं
आयुक्त होते,
हे जे अंतर आहे ते जाता येताना दररोज
असं आम्ही निवेदनातून स्पष्ट केलेलं आहे.
महानगरपालिकेचे आयुक्त होते.
महात्मा फुलेंचं इथं कार्य
तरी आमच्या
त्याच्या अगोदर महात्मा ज्योतिराव फुले हे पुणे
चाललेलं आणि हे महात्मा फुले
मागण्या मान्य करावा
महानगरपालिकेचे
जे मंडई आहे या
ही आम्ही विनंती करतो.
नगरसेवक होते,
धन्यवाद.
मंडईमध्ये भाजीपाला विकण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं होतं.
सदस्य होते आणि यातूनच हे मंडई बांधण्यात आली. आणि ह्या मंडईचं नाव त्यावेळेला इंग्रज काळामध्ये रे मार्केट असं होतं आणि रे मार्केट असताना सुद्धा इंग्रजांनी सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले यांचं काम पाहून त्यांचं सामाजिक काम, शैक्षणिक काम किंवा अंधश्रद्धेवरचं काम, शेतीवरचं काम, शिक्षणातील भरीव काम, सर्वच संशोधन काम या जुन्या चालीरीती, रूढी परंपरा किंवा फंडामेंटल राईट्स याच्यावर जे काम केलेलं आहे, मानव अधिकारावर जे काम केलेलं आहे, महिला अत्याचारावर काम केलेलं आहे, महिला अधिकारावर जे काम केलेलं आहे, हे काम पाहून इंग्रज सरकारने त्या महात्मा फुले जी मंडई आहे त्या रे मार्केटचं नाव महात्मा फुले मंडई असं नाव केलं.
खऱ्या अर्थानं ज्यावेळेला खडकवासला धरण बांधण्यात आलं त्याचं पाणी कुणी शेतकरी घ्यायला तयार नव्हता, कारण साठलेल्या पाण्यावर शेती करायची नाही असं किंवा शेती होत नाही अशा प्रकारचं अफवा लोकांनी उठवलेल्या होत्या. तर त्या अफवा महात्मा ज्योतिराव फुले यांनी मांजरी येथे फुले नळीवर 200 एकर जमीन घेऊन त्या ठिकाणी भाजीपाला पिकवला आणि तो भाजीपाला या महात्मा फुले मंडईमध्ये विकण्यात अग्रेसर असलेले महात्मा ज्योतिराव फुले आणि ही जी मंडई बांधली त्यावेळेला महात्मा ज्योतिराव फुले पुणे महानगरपालिकेचे आयुक्त होते, महानगरपालिकेचे आयुक्त होते. त्याच्या अगोदर महात्मा ज्योतिराव फुले हे पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक होते, सदस्य होते आणि यातूनच हे मंडई बांधण्यात आली.
आणि आता हे जाणून बाजून हे अधुरं नाव मंडई मेट्रो स्टेशन असं जे नाव दिलेलं आहे, हे जे कोणी नाव दिलं आहे या गटामध्ये कोणी सामील आहे यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो आणि सरकारला आम्ही विनंती करतोय सध्या की हे मंडई नाव त्वरित बदला आणि त्या ठिकाणी महात्मा फुले हे संपूर्ण जे आहे तसं नाव त्या ठिकाणी द्यावं ही आम्ही त्यांना विनंती करतोय.
आणि ह्या मंडईचं नाव त्यावेळेला इंग्रज काळामध्ये रे मार्केट असं होतं. आणि रे मार्केट असताना सुद्धा इंग्रजांनी सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले यांचं काम पाहून त्यांचं सामाजिक काम, शैक्षणिक काम किंवा अंधश्रद्धेवरचं काम, शेतीवरचं काम, शिक्षणातील भरीव काम, सर्वच संशोधन काम, या जुन्या चालीरीती, रूढी, परंपरा किंवा फंडामेंटल राईट्स याच्यावर जे काम केलेलं आहे, मानव अधिकारावर जे काम केलेलं आहे, महिला अत्याचारावर काम केलेलं आहे, महिला अधिकारावर जे काम केलेलं आहे, हे काम पाहून इंग्रज सरकारने त्या महात्मा फुले जी मंडई आहे त्या रे मार्केटचं नाव महात्मा फुले मंडई असं नाव केलं.
अन्यथा या महाराष्ट्रामध्ये मोठा उद्रेक होऊन मोठं आंदोलन करण्यात येईल, याची दखल शासनाने घ्यावी हे आम्ही आता विनंती करत आहे. असंच हे एक विनंती पत्र आम्ही निवेदन माननीय सोलापूरचे जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे पाठवलेलं आहे. तरी फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करत आहे की आमच्या मागणीचा त्वरित विचार करून याच्यावर त्वरित कारवाई करावी ही विनंती.
आणि आता हे जाणून बाजून हे अधुरं नाव मंडई मेट्रो स्टेशन असं जे नाव दिलेलं आहे, हे जे कोणी नाव दिलं आहे या गटामध्ये कोणी सामील आहे यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो आणि सरकारला आम्ही विनंती करतोय सध्या की हे मंडई नाव त्वरित बदला आणि त्या ठिकाणी महात्मा फुले हे संपूर्ण जे आहे तसं नाव त्या ठिकाणी द्यावं ही आम्ही त्यांना विनंती करतोय.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद. बोलत आहे.
अन्यथा या महाराष्ट्रामध्ये मोठा उद्रेक होऊन मोठं आंदोलन करण्यात येईल, याची दखल शासनाने घ्यावी हे आम्ही आता विनंती करत आहे. असंच हे एक विनंतीपत्र आम्ही निवेदन माननीय सोलापूरचे जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे पाठवलेलं आहे. तरी फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करत आहे की आमच्या मागणीचा त्वरित विचार करून याच्यावर त्वरित कारवाई करावी ही विनंती. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद. बोलत आहे.
बोला, तुम्ही बोला.
त्यांनी
थांबा म्हणा लागले ते.
सांगा.
कमल देवराव गायकवाड.
थांबा जरा,
प्रियंका रेड्डी. कमल देवराव.
जरा मोठ्याने आवाज काढा.
डॉक्टर माधुरीताई पारपल्लीवार.
मी सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ.
मारुती विष्णू ढगे, उत्तर सोलापूर तालुका.
मी बापूसाहेब भंडारे, समता परिषद जिल्हाध्यक्ष.
मी राजाभाऊ भंडारे, बाबा.
मी प्रदीप भंडारी, राहणार अंकोली.
हां ताई बोला.
मी डॉक्टर माधुरीताई पारपल्लीवार, जननायक कर्पुरी ठाकूर राष्ट्रीय महिला अध्यक्षा. आज आत्ताच आपल्याला लिंगे सरांनी जी काही महात्मा फुले बद्दल जी माहिती दिलेली आहे आणि जो आम्ही निवेदन आत्ता कलेक्टर कचेरीमध्ये दिलेला आहे आणि निषेध व्यक्त केलेला आहे. आज पुरोगामी राज्य व्यवस्थेमध्ये जी व्यवस्था होती त्याच्यामध्ये महिलांचा श्वास कोंडला जात होता, महिलांवर अन्याय अत्याचार होत होता. ह्याची कोंडी फोडण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी क्रांती करून महिलांचा हक्क, महिलांचं जे सती जाण्यापासून त्यांना परावृत्त केलं. परत सतीची प्रथा बंद झाल्यानंतर मुंडन ही प्रक्रिया सुद्धा त्यांनी क्रांती करून ही बंद केली. तसंच महिलांना वसतिगृह, बाळंतपणासाठी त्यांना व्यवस्था, त्यांना झालेल्या मुलांना सुद्धा वसतिगृह, महिलांना सुद्धा महिला आश्रम आणि शाळा, अशा प्रकारे त्यांनी मोठी क्रांती केली महिलांसाठी आणि ही समाज व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि महिलांवरील अत्याचार कमी करण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा आपल्या पत्नीला सावित्रीबाई फुलेंना शिक्षण दिलं आणि पहिली मुलींची शाळा काढली. आणि आज महिलांच्या शिक्षणामुळं आज महिला प्रगतीपथावर आहे. आज स्वयंपाकघरापासून वैमानिकापर्यंत तिची मजल गेलेली आहे आणि महिला ही कुठेच कमी नाही, तरी पण तिच्यावरचा अत्याचार अजूनपर्यंत कमी झालेला नाही. आणि हा अत्याचार कमी करण्यासाठी आज आपण महिला संघटन हे सशक्त महिला संघटन आपण पूर्ण देशभर आपण तयार केलेलं आहे. आणि आज अशाच ज्यांनी आम्हाला एवढा सन्मानाचा मान दिलेला आहे त्याच महात्मा फुलेंची जी PDF आहे, त्यांचे जे कागदपत्र आहेत, महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते मंत्रालयातून गायब होतात. ही खरं तर काळीमा फासण्याची काळीमा
लागला.
काळीमा फासण्याची फासलेली प्रकार आहे.
प्रकार
आणि लज्जास्पद गोष्ट आहे की मंत्रालयामधनं गहाळ होते, ह्याचा अर्थ की फार मोठं कांड हे ओबीसीच्या विरोधात होत आहे.
अवमान, महात्मा फुलेच्या कार्याचा अवमान आहे.
महात्मा फुलेंच्या कार्याचा अवमान आहे, त्यांचा अपमान आहे. आणि जे हुतात्मा प्रेमी आहेत किंवा वंचितांना ज्यांनी मान दिलेला आहे, ज्यांनी सन्मानाची भाकर खायला, हक्काची भाकर खाण्यासाठी आज एवढी मोठी क्रांती केली आणि त्याच महात्मा फुलेंवर अन्याय होतोय आणि हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. आणि महिला संघटन जरी असेल, आमच्या निवेदनाला जर कुणी दाद देत नसेल तर आमचं महिला संघटन पण रस्त्यावर उतरून आम्ही
मंडईचं नाव महात्मा फुले मंडई
महात्मा मंडळीचं नाव जे सोलापूरच्या पुण्याच्या ज्या मंडळी आहे त्याला महात्मा फुले मंडळी असं, मंडळी स्टेशन असं नाव द्यावं, मंडई मेट्रो स्टेशन असं नाव द्यावं, आम्ही असं
नाही, पुणे मंडई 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 मेट्रो स्टेशन, Mandai Mahatma Phule Mandai metro station.
Mahatma Phule Mandai metro station असं नाव द्यावं असं आम्ही निवेदनातून स्पष्ट केलेलं आहे. तरी आमच्या मागण्या मान्य करावा ही आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
इकडे गेले तो. मी बापूसाहेब भंडारे, समता परिषद जिल्हाध्यक्ष. जे महाराष्ट्र राज्यात जे महात्मा फुले या विचारावर किंवा या काही महात्मा फुलेच्या काही गोष्टी करायच्या म्हणल्यावर एक कानाडोळा जाणून बुजून किंवा मंत्रालयातले कागदपत्र हरवले असं बातमी प्रसिद्ध केली, ह्या सरकारचा निषेध. आणि ज्या महात्मा फुलेला बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं, ह्या महात्मा फुलेच्या फाईल गायब होतात. म्हणजे ह्या राज्यकर्त्याशींना काय म्हणलं पाहिजे हे शब्द नाहीत आमच्याकडं. आणि ह्याचा जे कोण करता करीत आहे त्यांनाही सुट्टी नाही. हे महात्मा फुले विचारवंत आणि महात्मा फुलेचे जे अनुयायी आहेत ते कधी सुट्टी देणार नाहीत. आणि जाणून बुजून पुण्यातल्या महात्मा फुले मंडळीला नाव महात्मा फुले मंडई असं द्यावं हे सगळ्या आमच्या समता सैनिक आणि मेट्रो स्टेशनला महात्मा फुले मेट्रो स्टेशन असं नाव द्यावं हे सगळ्या समता सैनिक व महात्मा फुले प्रेमी यांचं मत आहे. आणि हे त्वरित शासनाने याची दखल घेऊन हे विषय मार्गी लावावं, नाहीतर अन्यथा समता परिषद अखिल भारतीय माळी महासंघ याच्या वतीनं महाराष्ट्रात सगळीकडे आंदोलनं केली जातील. धन्यवाद.